राम राम मंडळी, कसे आहात? आशा करते तुम्ही एकदम मजेत असाल. आजचा व्हिडिओ ना माझ्या त्या सगळ्या तुळ राशीच्या भावंडांसाठी आहे, जे गेल्या काही काळापासून काय होईल आमचं या विचारात रात्र रात्र जागून काढतायत. मला प्रश्न विचारत आहे, कमेंट्समधून मला विचारत आहेत की आमचे चांगले दिवस कधी येणार आहे हो? साडेसाती संपली, शनी बदलला, तरी अजून अडथळे का येत आहेत? तर या व्हिडिओवर, या विषयावरती आपण सविस्तर आज बोलणार आहोत. मित्रांनो, आज मी तुमच्या काळजाला हात घालून बोलणार आहे. ही स्क्रिप्ट नाही किंवा हा व्हिडिओ नाही, हे माझं तुमच्याशी चाललेलं थेट बोलणं आहे. आज मी तुम्हाला फक्त भविष्य नाही सांगणार, तर तुमच्या आयुष्यातल्या त्या ताणतणावावर उतारा देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक असा उपाय सांगणार आहे जो तुमचं नशीब 100% पालटून टाकेल. अर्ध्यावर सोडून गेलात तर तुमच्या मनातली शंका कधीच मिटणार नाही. चला तर मग सुरू करूया आपल्या हक्काच्या तुळ राशीची ही गोष्ट. बघा, तुळ रास म्हणजे काय तर तराजू. समतोल राखणारी माणसं तुम्ही, दुसऱ्याच्या सुखासाठी स्वतःचं सुख त्याग करणारी ही आपली रास. पण सध्या काय होतंय, तुम्ही सगळ्यांसाठी करताय पण तुमच्यासाठी कुणीच उभं राहत नाहीये, बरोबर ना? घरातल्या लोकांसाठी झटताय, ऑफिसमध्ये जीव ओतून काम करताय, पण श्रेय मात्र दुसरंच कुणीतरी घेऊन जातंय. मनात खूप काही चाललंय, पण बोलायला गेलं की समोरच्याला ते अजिबात पटत नाही. त्यामुळे आपण आपल्यालाच दोष देतो की माझं काही चुकलं का? कधी कधी वाटतं ना की देवाने आपल्यालाच का एवढ्या परीक्षेत टाकलंय. तुमचं मन खूप साफ आहे आणि हीच तुमची कमजोरी झाली आहे. पण थांबा, आता चित्र बदलतंय. तर मित्रांनो, आता मुख्य प्रश्नाकडे वळूया. तर मुख्य प्रश्न म्हणजे चांगले दिवस कधी येणार? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे. बरेच जण मला कमेंट करून विचारत आहेत की तुळ राशीचं आयुष्य हे असंच टेन्शनमध्ये, असंच गप्पा गोष्टींमध्ये, नवीन काही विशेष त्याच्यात घडतच नाही आहे, तेच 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 चालू आहे, संघर्ष संघर्ष, तर आमचे चांगले दिवस येणार तरी कधी? तर मित्रांनो बघा मंडळी, ज्योतिषशास्त्र काय म्हणतं, तुमच्या राशीचा स्वामी आहे शुक्र. शुक्र म्हणजे काय तर ऐश्वर, आनंद आणि सुख. पण गेल्या काही काळात तुमची परिस्थिती अशी झाली होती की हाताशी आलेला घास हिरावला जात होता.
तो तुम्हाला मिळत नव्हता, कष्ट करूनसुद्धा तो तुम्हाला मिळत नव्हता. जो तुमचा आहे तुम्ही तो दुसऱ्याचा मागतच नाही आहात, जो तुमचा आहे त्याच्यासाठी पण तुम्ही खूप प्रयत्न करत आहे आणि तो जेव्हा मिळण्याची वेळ येत आहे तरीसुद्धा तो तुम्हाला मिळत नाही आहे. तर यावरून अजून दुःख काय असेल मी सुद्धा समजू शकते आणि तुम्हीसुद्धा त्या गोष्टी जाणवू शकतात की काय होत असेल. या सर्व गोष्टी करून हाती आलेला घास जर हिसकावून कोणी घेत असेल किंवा हिरावून घेत असेल तर ती परिस्थिती काय असू शकते ते आपल्यालाच आपलं माहिती आहे. पण मित्रांनो आता ऐका, ग्रहांची चाल बदलली आहे. शनी महाराज आता तुम्हाला त्रास द्यायचं सोडून तुमच्या कर्माचं फळ द्यायला सज्ज झाले आहेत. पण तुम्हाला असं वाटत आहे की आमचं कर्माचं फळ तर आम्हाला मिळतच आहे, पण ते पूर्णपणे नाही मिळत आहे, आमच्यापर्यंत येत आहे आणि ते मिळत नाही आहे, ते कोणीतरी दुसरंच घेऊन जात आहे. तर मित्रांनो घाबरून जाऊ नका. तुम्ही जे गेल्या 2-3 वर्षात सोसलंय ना त्याचा हिशोब आता चुकता होणार आहे. येणाऱ्या काही महिन्यातच तुम्हाला आर्थिक बाबतीत मोठे बदल दिसतील. अडकलेले पैसे परत येतील. ज्यांच्या लग्नांचे प्रश्न सुटत नव्हते त्यांच्या घरी सनई चौघडे वाजणार आहेत. बघा मित्रांनो, लग्नासाठी पण लोक खूप टेन्शनमध्ये आहेत की आमच्या मुलांचे लग्न कधी होणार किंवा मुलांचे वय संपत चालले आहे, लग्न कधी होणार, काय होणार. टेन्शनमुळे तब्येतीकडे तुम्ही दुर्लक्ष पण करू नका. हळूहळू का होईना तुमचा जे आहे शनी महाराज ते तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ देणार आहेत. हळूहळू तुमचे प्रश्न सुटणार आहेत. लग्नाचे असो, आर्थिक काही गोष्टी आहेत ते हळूहळू या वर्षामध्ये तुमचं बदलणार आहे. पण एक लक्षात ठेवा, तुळ राशीच्या लोकांनी घाई करायची नाही. चांगले दिवस म्हणजे काय, एका रात्रीत कुणी करोडपती होत नाही. पण तुमची जी मानसिक शांती हरवली होती ना ती आता परत येणार आहे. घरातलं कटकटीचं वातावरण निवळणार आहे. मुलांच्या बाबतीत जे चिंतेत होता तिथून आनंदाची बातमी मिळेल. चला, लग्नाचा प्रश्न सुटणार आहे, आर्थिक गोष्टींचा सुद्धा प्रश्न सुटणार आहे. मुलांच्या बाबतीत जे काही लहान आहे, कोणाचे मोठे आहे, जे काही चिंता असेल, शिक्षणाबद्दल असो, आरोग्याबद्दल असो, त्यापासून सुद्धा तुम्हाला आनंद मिळणार आहे. जे काही आहे ते सुरळीत होणार आहे थोड्याच दिवसामध्ये. घरातलं वातावरण आहे टेन्शनमुळे कटकट वगैरे ते आपण सुद्धा निवळणार आहेत. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका. हळूहळू का होईना पण तुमच्या राशीमध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये बदल हा होणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही काय चुका करतात की ज्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडत आहेत? त्या तर देवाच्याकडून घडणारच आहेत, पण आपण काही चुका करतो त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला भोगाव्या लागत आहेत. त्यामध्ये आपण सुधारणा करायलाच हवा आहे. पण मित्रांनो, नशीब साथ द्यायला तयार असताना आपण स्वतः पण काहीतरी चुका करतो, त्याआधी थांबवा. त्यामुळे काय होणार आहे, नशीब पण साथ देणार आहे आणि आपण सुद्धा नशिबाला थोडीशी साथ द्यायची आहे. पहिली गोष्ट, तुम्ही खूप विचार करता. ओव्हर थिंकिंग करणं सोडून द्या. रात्री झोपण्यापूर्वी उद्या काय होईल याची काळजी करत बसू नका. मी समजू शकते की प्रत्येकाला टेन्शन असते की उद्या काय करायचं बाबा, आज असं झालं, उद्याचं काय करायचं. पण इतका विचार करू नका. टेन्शनमुळे तुमचे आरोग्यावर परिणाम होईल. तर तुम्ही हळूहळू सगळ्या गोष्टी मॅनेज करा, हळूहळू त्याच्यावरती विचार करा. असं नाही आहे की खूप विचार करून त्या गोष्टी बदलणार आहेत. जे घडायचं आहे ते घडणारच आहे. त्यामुळे ओव्हर थिंकिंग अजिबात करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तो जवळचा असो, नातेवाईकातला असो, ओळखीतला असो, अशा लोकांवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तुळ राशीचे लोक खूप इमोशनल असतात. कुणी गोड बोललं की तुम्ही लगेच वितळता आणि तिथेच तुमचा घात होतो. त्यामुळे जवळचे नातेवाईकसुद्धा जेव्हा त्यांना काहीतरी काम असेल तुमच्यासोबत किंवा तुमच्याकडून त्यांचा काहीतरी फायदा करून घ्यायचा असेल तेव्हाच ही लोकं तुमच्याशी गोड बोलतात. त्यामुळे या लोकांपासून चार हात लांबच राहिलेलं बरं आहे. तुमचे चांगले दिवस तुमच्या वागण्यातून पण येणार आहेत. आता थोडं स्वतःसाठी जगायला शिका. तुम्ही जगाचं भलं करता करता स्वतःला विसरून गेलात मंडळी. आता ती वेळ आली आहे जेव्हा तुम्हाला नाही म्हणायला शिकावं लागेल. कोणी पैसे मागत असेल तर असूनसुद्धा तुम्ही काही वेळा नाही म्हणा, म्हणजे तुम्हाला समजेल समोरचा व्यक्तीसुद्धा कसा आहे, कसा तो आपला फायदा करून घेत आहे. तर ही जोपर्यंत तुम्ही इतरांच्यात हो मिळवलाल तोपर्यंत तुमचं स्वतःचं अस्तित्व राहणार नाही. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा जगायला शिका. बस करा आता दुसऱ्यांसाठी जगणं. आपला कुटुंबाचा विचार करा, आपला स्वतःचा विचार करा आणि मग नंतर उरल्यानंतर सर्व गोष्टी झाल्यानंतर मग तुम्ही इतरांना मदत करा. मी मदत करू नका असं पण म्हणत नाही आहे, प्रत्येकाने मदतसुद्धा करावी, पण आधी आपला विचार करावा. मित्रांनो, या सर्व गोष्टींसाठी तुमच्या मनाची शांततेसाठी म्हणा किंवा तुमचे चांगले दिवस येण्यासाठी मी म्हटलं नशीब तर पाहिजेच, पण त्याच्यासाठी आपल्याकडूनसुद्धा नशिबाला काहीतरी साथ पाहिजे असते. त्यासाठी मी तुम्हाला काहीतरी उपाय सांगणार आहेत आणि तो उपाय तुम्ही नक्की करावा, जेणेकरून तुमचं जे अडथळे आहेत ते कमी होतील.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणालेच होते की एक उपाय सांगणार आहे, तो म्हणजे तुमची भक्ती आणि तुमची शिस्त. तुळ राशीच्या लोकांनी दर शुक्रवारी महालक्ष्मीची उपासना करा. कपाळाला चंदनाचा टिळा लावा, मन शांत राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शनिवारी गरिबांना शक्य असेल ते दान करा. तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही दान करा. धान्य दान करा, पैसा दान करा, मिठाई दान करा, जसं तुम्हाला जमेल तुमच्यानुसार ते तुम्ही दान करा. पैसा आल्यावर तो कसा टिकवायचा हे शिका. बऱ्याच ठिकाणी काय होतं, आता तुमच्याच गोष्टीबद्दल म्हणते की तुम्ही खूप कष्ट करतात, त्याच्यातून तुम्हाला उत्पन्नही मिळते, त्याच्यातून तुम्हाला फळंही मिळते, पण हाती येईपर्यंत कोणीतरी हिसकावून घेतं किंवा हातात आल्यानंतर ते अजिबात टिकत नाही. त्यामुळे मित्रांनो, जो काही पैसा तुम्हाला येणार आहे किंवा आला आहे तो टिकवायचा तुम्ही शिका. तुमचे चांगले दिवस सुरू झालेत असं समजा, जेव्हा तुम्हाला रात्रीची सुखाची झोप लागायला लागेल. मित्रांनो, शांत झोप तेव्हाच लागते जेव्हा सर्व गोष्टी सुरळीत चालू असतात. त्यामुळे आधी तर ओव्हर थिंकिंग करणं तुम्ही थांबवा आणि निवांत हळूहळू का होईना पण सर्व गोष्टी सुरळीत होतील आणि रात्रीची सुद्धा झोप तुम्हाला सुखाची लागेल. बघा, वेळ कुणासाठी थांबत नाही. तुमची वाईट वेळ गेली आहे, आता फक्त संयम ठेवा. येणारा काळ तुमचा आहे. तुमची गाडी, तुमचं घर, तुमच्या स्वप्नांची पूर्ती ही आता स्वप्न उरणार नाहीत, तर ते सत्य होणार आहे. मित्रांनो, माझ्या तुळ राशीच्या लोकांनो, घाबरू नका. तुमच्या पाठीशी तुमचं पुण्य आहे. हा व्हिडिओ फक्त माहिती म्हणून बघू नका, तर आजपासून एक नवी उमेद मनाशी बाळगा. मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला नक्की कोणत्या अडचणी येत आहे. मी प्रत्येक कमेंट वाचणार आहे आणि तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या त्या प्रत्येक तुळ राशीच्या मित्राला किंवा नातेवाईकाला पाठवा जो सध्या टेन्शनमध्ये आहे. एका शेअरने कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. त्यांना सकारात्मक विचार आपण सांगू शकतो आणि त्यांचंसुद्धा जे काही टेन्शन आहे ते आपण कमी करण्याचा प्रयत्न करू शकतो. जर तुम्हाला हे बोलणं पटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका काळजाला भिडणाऱ्या विषयावर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.